नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मठ्ठा बनवण्यासाठी किंवा ताकाचा मसाला कसा बनवायचा तर ते दाखवणार आहे आणि मठ्ठा पण कसा बनवायचा मसाल्यापासून. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. व्हिडिओ भरपूर लोकं बघतात पण एक कमेंट मात्र फक्त एक कमेंट करायला एकच मिनिट लागतो. चला तर आता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला बडीशोप लागणार आहे. तर थोडेसे मसाले घ्यायचे आहे आपल्याला. तर दोन चमचे मी इथे बडीशोप घेतलेले आहे. तर बडीशोप ही थंड असते आणि पित्तनाशकसुद्धा असते, म्हणून आपल्याला इथे बडीशोप घ्यायचे आहे. दोन चमचे जिरे घेतलेले आहे. जिरेसुद्धा थंडावा, शरीराला थंडावा देणारे जिरे असतात. ओवा हा चटपटीत असतो आणि गॅस कमी करण्याचं काम करतो, तो अर्धा चमचा घेतलेला आहे. तो ओवा जास्त घ्यायचा नाही, ओवा कमी घ्यायचा कारण तो खूप स्ट्रॉंग असतो. इथे मी सहा सहा सात काळी मिरी घेतली आहे आणि दोन तीन तुकडे, मोठे दोन तीन तुकडे आणि बारीक म्हणाल तर सात ते आठ दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. तर हे एवढे मसाले आपल्याला इथे घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हे मसाले आपल्याला फक्त भाजून, थोडेसेच भाजून घ्यायचे आहे, दोन ते तीन मिनटं फक्त. यामध्ये ओलसरपणा असतो, मॉइश्चर असतं ना, तेवढंच कमी करण्यासाठी भाजायचे आहे. जास्त जर भाजले ना तर त्याचा सुगंध निघून जातो, म्हणून आपल्याला जास्त भाजायचे नाही, फक्त गरम करायचे आहे, म्हणजे हे मसाले पटकन दळले जातात. तर आता इथे गॅस बंद करूया आणि भाजताना मात्र कमी गॅसवरच भाजायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपल्याला अजून थोडे काही मसाले टाकायचे आहे. तर इथे मी चाट मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ म्हणजे सैंधव मीठ. मी नेहमी घरात सैंधव मीठच वापरते भाजीला, आणि एक चमचा चाट मसाला टाकलेला आहे. तर हे आपल्याला मिक्सरला सगळं एकत्र दळून घ्यायचं आहे. तर इथे मी सुंठ पावडर टाकायची विसरली होती, तर आता यामध्ये दळल्यानंतर, कारण सुंठ पावडर मी बनवलेलीच होती त्यामुळे वरतून टाकली तरी चालेल, फक्त आपल्याला एकजीव करण्यासाठी यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर अशी एकदम बारीक अशी पावडर तयार झाली पाहिजे. आता इथे आपण सुंठ पावडर टाकून घेऊया. तर सुंठ पावडर मी इथे एक चमचाभर सुंठ पावडर टाकलेली आहे. तर ही ऑलरेडी दळलेली होती म्हणून वरतून टाकली तरी चालेल, पण मिक्सरमध्ये एकजीव करण्यासाठी आपल्याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे. तर एकदम बारीक अशी ही पावडर तयार झाली आहे. तुम्हाला आता ही चाळायची सुद्धा गरज नाही, डायरेक्ट तुम्ही ही बरणीमध्ये भरून ठेवू शकता.
आणि असा मसाला तुम्ही सहा महिने बनवून ठेवू शकता, जेव्हा पाहिजे तेव्हा. उन्हाळाभर तो उष्णता खूप असते ना, तर त्यावेळेस आपण नॉर्मल असं ताक करतो आणि त्याला चवसुद्धा नसते, मग मुलं पित नाही. तर अशा प्रकारे मसाला जर बनवून ठेवला ना तर तुम्ही आयत्या वेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस मसाले दळायची भाजायची गरज पडणार नाही. फक्त एक तुम्हाला थोडासा मसाला दह्यामध्ये टाकायचा आणि त्याचा आपल्याला मठ्ठा बनवायचा आहे. तर ही आता पावडर तुम्ही किती भरपूर दिवस वापरू शकता, मसाला पण आपल्याला जास्त लागत नाही. आता इथे आपल्याला मठ्ठा बनवायचा आहे, तर मठ्ठा बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलेले आहे. आता तुम्हाला मठ्ठा किती पातळ घट्ट हवा आहे ना त्याप्रमाणे तुम्ही दही इथे घ्या. तर मी पातळच बनवणार आहे, कारण मठ्ठा हा पातळच चांगला लागतो. आणि त्याच वाटीप्रमाणे इथे आधी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण नंतर पुन्हा एकदा ॲड करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी पुदिन्याचे पानं टाकायचे आहे आपल्याला यामध्ये, आणि एक अर्धी फक्त मिरची घ्यायची आहे. ही कमी खूप कमी तिखट आहे, खूप तिखट असेल तर खूप छोटासा एक तुकडा टाका फक्त. आणि दोन क्यूब बर्फाचे टाकलेले आहे आणि मिक्सरला दळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर बघा कोथिंबीर आणि पुदिना असा अर्धवट फक्त बारीक झाला पाहिजे असपर इथपर्यंत आपल्याला दळून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मसाला फक्त अर्धा चमचा टाकायचा आहे, कारण हे मसाले भरपूर स्ट्रॉंग असतात आणि आपण मसालेसुद्धा भरपूर घेतले होते. तर अर्धा चमचा मसाला दोन ग्लासांसाठी भरपूर आहे. तुम्हाला किती ग्लास करायचे आहे ना त्याप्रमाणे. आता यावर आपण आता पाणी ॲड करणार आहोत, कितपत पातळ हवं आहे ना त्या त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता आपला इथे मठ्ठा तयार झालेला आहे. साध्या सोप्या पद्धतीने झ झटपट तुम्ही असा मठ्ठा घरच्या घरी बनवू शकता, खूप वेळ पण लागत नाही. आता एका ग्लासांमध्ये आपण काढून घेऊया. बघा दिसायलाही खूप छान दिसत आहे आणि करायला सुद्धा वेळ लागत नाही. आणि तेव्हा तुम्ही रवीने विस घुसळतात ना तर त्याला जास्त वेळ लागतो. हा झटपट होणारा मठ्ठा आहे. तुम्हाला रवीने आवडत असेल तर तुम्ही रवीनेसुद्धा करू शकता. यावर एक एक बर्फाचे पुन्हा आपण क्यूब टाकून घेऊया. जर तुम्हाला थंड नको असेल तर तुम्ही नॉर्मल पाण्यातही हे बनवू शकता. तर आपला हा मठ्ठा तयार झालेला आहे. तुम्ही पुदिन्याने किंवा कोथिंबीरीने गार्निशिंग करू शकता. तर अशा प्रकारे हा मठ्ठा ह्या उन्हाळ्यात मठ्ठा बनवून बघा आणि शरीराला थंडावा देणारा आणि मनाला तृप्ती देणारा असा हा मठ्ठा आणि मठ्ठ्याचा मसाला म्हणजे ताकाचा मसाला आपला तयार झालेला आहे. तर हा मसाला कसा वाटला आणि माझे घेतलेले मसाले परफेक्ट आहे का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. वरती बेल आहे ती वाजवायला मात्र विसरू नका, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीचे पहिल्या तागी तुम्हाला मिळतील.